वीस डिसेंबर दोन हजार पंधराला महाराष्ट्राच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील वाघोली गावामध्ये एका विहिरीच्या आत एका तरुणीचा मृतदेह सापडला. तो मृतदेह गोणीमध्ये टाकलेला होता, पण त्या तरुणीचे पाय मात्र त्या गोणीच्या बाहेर निघाले होते. त्या पायांना दोरीने घट्टपणे बांधलं गेलं होतं. त्यामुळे ते स्पष्टपणे कळत होतं की ही एक हत्या आहे. गावकऱ्यांनी विहिरीमध्ये जेव्हा हे दृश्य पाहिलं तेव्हा त्यांनी लगेचच पोलिसांना याबद्दल माहिती दिली. पोलीस देखील तातडीने तेथे पोहोचले आणि त्यांनी तपासणी करायला सुरुवात केली. मृतदेहाला गोणीमध्ये भरून ज्या पद्धतीने फेकले होते आणि तिचे पाय ज्या पद्धतीने बांधलेले होते ते पाहून ही आत्महत्या नाही तसेच एखादी दुर्घटना देखील नाही हे स्पष्टपणे दिसत होते. त्याच्या आधारावरती उस्मानाबाद पोलिसांनी लगेचच हत्येची केस नोंद केली, ज्यामध्ये पुढे जाऊन पोलिसांना त्यात खूप धक्कादायक बाबी माहीत झाल्या. तपास सुरू झाला, पण मृतदेहाबद्दल काहीही माहिती नव्हती. त्यामुळे पोलिसांसमोर सर्वात मोठं आव्हान होतं की अगोदर मुलीची ओळख मिळवणे. पोलिसांनी तपास यंत्रणा वाढवली आणि मुलीचे फोटो काढून ते पोस्टर रूममध्ये तयार केले. ते पोस्टर त्यांनी आजूबाजूच्या विभागामध्ये लावले. तसेच त्यांनी अनेक प्रसारमाध्यमांचेही साहाय्य घेतले, कारण यातून पोलिसांना माहीत पडणार होते की मृत मुलगी कोण होती आणि कुठे राहणारी होती. पण पोलिसांनी केलेले सर्व प्रयत्न तिथे निष्फळ ठरले. एक महिना, दोन महिने, पाच महिने निघून गेले, पण कोणतीही माहिती पोलिसांच्या हाती लागली नाही. त्यामुळे हळूहळू ही केस बंद होऊ लागली. याच दरम्यान ह्या केससाठी पाच महिन्यांच्या आत केवळ दोन वेगवेगळे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्स नियुक्त केले गेले होते, परंतु ते दोन्ही अधिकारी या केसला सोडवण्यात यशस्वी ठरले नाहीत. सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ आता लोटला होता, परंतु त्या मृत मुलीची कोणतीही ओळख सापडली नव्हती. दोन हजार सोळामध्ये त्या विभागामध्ये एक नवीन I P S अधिकारी राजतिलक रोशन यांची नियुक्ती झाली. राजतिलक रोशन यांना उस्मानाबादच्या विभागामध्ये अतिरिक्त पोलीस अधीक्षक ए डी एस पी या पदासाठी नियुक्त केले गेले होते. कार्यभार हातात घेतल्यावरती त्यांनी त्या विभागातील जुन्या, विशेषतः ज्या केसेसचा अजूनपर्यंत निकाल लागला नव्हता त्या सोडवण्याचा प्रयत्न करायला सुरुवात केली. विशेषतः पोलिसांचे लक्ष हे हत्या झालेल्या केसेसवरती जास्त असते. इथे देखील असेच झाले. जेव्हा जुन्या केसेस त्यांच्यासमोर ठेवल्या गेल्या त्यातच त्या अनोळखी मुलीची फाईल देखील त्यात होती, जिचा मृतदेह वीस डिसेंबर दोन हजार पंधराला वाघोली गावातील त्या विहिरीमध्ये मिळाला होता.
ही केस अजूनपर्यंत निकालात आली नव्हती. तेव्हा राजतिलक रोशन यांनी त्या फाईलला व्यवस्थित वाचण्याचा आणि समजण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे ते या केसच्या मुळापर्यंत जाऊ शकतील. पोलिसांनी या प्रकरणाशी संबंधित असलेली सर्व माहिती त्या फाईलमध्ये विस्तारितपणे लिहिलेली होती. त्या फाईलमध्ये त्या मृत मुलीचा फोटो देखील होता, जो त्यावेळी काढला गेला होता. त्यासोबत पोलिसांनी त्या मृतदेहाचे पोस्टमार्टम देखील केले होते. त्याचा रिपोर्ट देखील तिथे लावलेला होता. त्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं होतं की मुलीचा मृत्यू हा विहिरीत डुबल्यामुळे झालेला नाही, तर तिच्या गळ्यावरती चाकूने वार केला गेलेला आहे, ज्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे. ही एक सुनियोजित हत्या आहे. तसेच हे देखील लिहिले होते की मुलीचे डी एन ए सॅम्पल पोलिसांनी सुरक्षितपणे ठेवलेले आहेत, ज्यामुळे भविष्यामध्ये जर का तिचे कोणी परिचित आले तर त्या डी एन ए सॅम्पलनुसार त्यांची ओळख पटवली जाऊ शकते. राजतिलक रोशन यांनी या फाईलमध्ये नमूद केलेली सर्व माहिती पूर्णपणे वाचली. त्यात एक गोष्ट नमूद केलेली होती की त्या मुलीची ओळख अजूनही पटू शकलेली नाही, पण मुलीने जे कपडे घातलेले होते त्यावरती एक महत्त्वपूर्ण पुरावा होता. तिने एक कुर्ता घातलेला होता ज्यावरती जयपूर रुडकी असे लिहिलेले होते. पोलिसांनी ही गोष्ट देखील त्या फाईलमध्ये नमूद केलेली होती, कारण हा पुरावा काही ना काहीतरी माहिती देऊ शकणार होता. ही सर्व माहिती वाचल्यानंतर राजतिलक रोशन यांनी पुन्हा या केसबद्दल नवीन माहिती मिळवायची असे ठरवले. त्यांचे म्हणणे होते की या पुराव्याच्या आधारे नवीन पद्धतीने पुन्हा तपास केला जावा. राजतिलक रोशन यांनी त्या फाईलमधील मुलीचे फोटो आणि कुर्त्यावरील टॅग देखील व्यवस्थितपणे पाहिला. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्या टॅगवर जयपूर रुडकी असे जे लिहिलेले दिसत आहे ते जयपूर कुर्ती असे आहे. या महत्त्वपूर्ण पुराव्याच्या आधारे त्यांनी पुढील तपास करण्यास सांगितले. त्यानंतर त्यांनी इंटरनेटच्या मदतीने त्या मॅन्युफॅक्चर कंपनीचा पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला, ज्या कंपनीने ही कुर्ती डिझाईन केली होती. त्यांचे म्हणणे होते की जर आपण त्या कंपनीच्या मॅन्युफॅक्चरपर्यंत पोचलो तर आपल्याला काही ना काहीतरी पुढील सुगावा मिळू शकेल. एका कंपनीजवळ त्यांचा तपास येऊन थांबला. तेव्हा त्यांनी तो फोटो त्या कंपनीमध्ये पाठवला, ज्याला पाहून त्या कंपनीने हे सांगितले की ही कुर्ती त्यांच्याच ब्रँडची आहे. तेव्हा पोलिसांनी त्या कंपनीकडे विचारणा केली की त्यांनी ह्या कुर्त्या ज्या ग्राहकांना विकल्या आहेत त्यांचे रेकॉर्ड्स उपलब्ध आहेत का.
तेव्हा त्या कंपनीवाल्यांनी सांगितलं की आम्ही अशा प्रकारच्या खूप साऱ्या कुर्त्या विकल्या आहेत, पण त्यातील सगळ्यात जास्त कुर्त्या ह्या आम्ही ऑनलाईन विकलेल्या आहेत. तसेच बऱ्याच कुर्त्या अशा वैयक्तिक देखील विकलेल्या आहेत. पण त्या कंपनीकडे याचा काही स्पष्ट रेकॉर्ड नव्हता की त्यांनी त्या कुर्त्या कुणाला विकल्या आहेत आणि किती विकल्या आहेत. फक्त ऑनलाईन विकल्या गेलेल्या कुर्त्यांचे रेकॉर्ड होते. त्याप्रमाणे त्यांनी ऑनलाईन मार्केटिंग प्लॅटफॉर्मसोबत संपर्क साधायचा असे ठरवले. यामुळे आता ही केस पुढे सरकत होती. जेव्हा ऑनलाईन भागातून काही निष्पन्न झालं नाही तेव्हा त्यांनी वाघोली गावातील मोबाईल नंबरचे त्या वीस डिसेंबरच्या वेळेचे आणि एक दोन दिवस मागे पुढे सर्व मोबाईल नंबरवरील डेटा काढायला सांगितला. या डेटामधून पोलिसांना माहीत पडू शकत होते की त्या दिवशी तिथे कोण कोण उपलब्ध होते. त्या डेटामध्ये ते मोबाईल नंबर पाहिले गेले जे एकोणावीस आणि वीस डिसेंबरला त्या भागामध्ये सक्रिय होते. जेव्हा या मोबाईल नंबरची माहिती घेतली गेली तेव्हा एका नंबरचे लोकेशन त्या वाघोली गावातील विहिरीजवळचे दिसत होते. हा नंबर नागपूरच्या एका कंपनीतील एच आर डिपार्टमेंटमधील कुणाच्या तरी नावावरती रजिस्टर होता. या नंबरचा उपयोग प्रकाश छापेकर नावाचा व्यक्ती करत होता. प्रकाश हा छत्तीस वर्षाचा एक रिटायर्ड आर्मीचा माणूस होता, ज्याने सहा सात वर्ष सैन्यामध्ये काम केले होते. रिटायर झाल्यानंतर तो नागपूरमधील एका प्रायव्हेट कंपनीमध्ये सेक्युरिटी ऑफिसरच्या पदावरती काम करत होता. पोलिसांनाही कळले की हा मोबाईल नंबर घटनेच्या वेळी वाघोली गावामध्ये सक्रिय होता, जो त्याला या केसचा एक संभाव्य संदिग्ध सांगत होता. तेव्हा पोलिसांनी या नंबरला ऑनलाईन शॉपिंगच्या अठरा हजार ग्राहकांमधनं शोधण्याचा निर्णय घेतला, ज्यांनी जयपूर कुर्ती खरेदी केली होती. कम्प्युटरच्या ऑटोफाईंड या फीचरचा उपयोग करून पोलिसांनी जेव्हा प्रकाश या नंबरची सूची पाहिली तर तो नंबर त्या अठरा हजार ग्राहकांमध्ये देखील सामील होता. ही माहिती मिळाल्यामुळे आता केसला एक वेगळेच वळण मिळाले होते. हे स्पष्ट झाले होते की प्रकाश छापेकरनं जयपूर कुर्ती खरेदी केली होती, पण हे मात्र निश्चित होतं की हीच कुर्ती त्या मृत मुलीने घातली होती की नाही. पण हा संयोग असू शकत होता की प्रकाशचा नंबर त्या घटना झालेल्या दिवशी वाघोली गावातच सक्रिय होता आणि ती जयपुरी कुर्ती देखील खरेदी करणारा तो एक ग्राहक होता. या सर्व परिस्थितीचा विचार करता पोलिसांना असा संशय आला की प्रकाश छापेकरचा या हत्येशी कोणतं न कोणतं संबंध जरूर आहे.
पण प्रकाशला ताब्यात घेण्याअगोदर त्यांना त्या मृत मुलीची ओळख पटवावी लागणार होती आणि त्यासाठी त्यांना ठोस पुरावे लागणार होते. पोलिसांनी नागपूरच्या या प्रायव्हेट कंपनीसोबत संपर्क केला, जिथे प्रकाश सेक्युरिटी ऑफिसर म्हणून काम करत होता. त्यांनी प्रकाशला जयपुरी कुर्ती खरेदी केल्याबद्दल प्रश्न केला आणि सोबतच त्या मुलीचा मृतदेह भेटलेल्या विहिरीबद्दल देखील विचारणा केली. पोलिसांनी त्याला सांगितलं की विहिरीजवळ विहिरीत आम्हाला एक मृतदेह सापडला आहे आणि त्या केसमध्ये त्यांना संशयित म्हणून समजत आहेत. प्रकाशने मी जयपुरी कुर्ती खरेदी केली आहे या गोष्टीशी देखील नकार दिला आणि वाघोली गावात असलेल्या विहिरीत मिळालेल्या मुलीच्या मृतदेहाला ओळखण्यास देखील मनाई केली. पण यावेळी पोलिसांकडे काही ठोस पुरावा नव्हता. शिवाय प्रकाशचा मोबाईल नंबर हा त्या अठरा हजार खरीददारांच्या लिस्टमध्ये होता, ज्यांनी फ्लिपकार्टवरनं कुर्त्या खरेदी केल्या होत्या. परंतु पोलिसांजवळ आता कोणताच पर्याप्त प्रमाण नव्हते की ते प्रकाशला ताब्यात घेऊ शकत होते. त्यामुळे त्यांनी पुढील पावले उचलण्यासाठी प्रकाशचे मोबाईल कॉल रेकॉर्ड चेक करण्याचा निर्णय घेतला. सी डी आर डेटा विश्लेषण केल्यावरती पोलिसांना अजून काही नवीन नंबर मिळाले, ज्यामध्ये एक होता कंचन परदेशी, जो एका सव्वीस वर्षाच्या मुलीचा होता. आता पोलिसांना शंका येऊ लागली की ही कांचन परदेशी तीच मुलगी जी नाही ना की जिचा मृतदेह वाघोली गावातील विहिरीमध्ये सापडला होता, कारण प्रकाश छापेकरनं देखील ओळख देण्यास नकार दिला होता. तरी देखील पोलिसांमध्ये ही उमेद अजूनही जागी होती की नवीन माहितीनुसार त्यांना आणखी काही पुरावे मिळू शकतात. कांचन परदेशीचा नंबर प्रकाशच्या सी बी आरमध्ये मिळाल्यामुळे हे तर माहीत झाले होते की पोलिसांच्या नजरेत आता एक नवीन दिशा सुरू झाली होती आणि त्यामुळे तपास आणखी खोलपणे सुरू झाला. आता पोलिसांना याचा पाठलाग करायचा होता की ही कांचन कुठे आहे आणि ज्या मुलीचा मृतदेह भेटला होता ती हीच मुलगी आहे का. यासाठी पोलिसांची एक टीम उस्मानाबादवरून पुण्याला पोहोचली, जेथे कांचनचे घर होते. तिथे गेल्यावरती पोलिसांचा संशय खरा ठरला. कांचनच्या घरच्यांच्या म्हणण्यानुसार कांचन ही दोन हजार पंधराच्या जुलै महिन्यापासून गायब होती. तिच्या आई-वडिलांनी सांगितले की कांचन एका कंपनीमध्ये काम करत होती आणि तिच्या गायब झाल्यानंतर त्यांनी पुण्याच्या लोकल पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली होती. पण अजूनपर्यंत त्यांना आपल्या मुलीची कोणतीही माहिती मिळालेली नाही.
ते देखील त्यामुळे खूप चिंतेत आहेत. पोलिसांनी यानंतर कांचनच्या घरच्यांना तो फोटो दाखवला जो त्या मृतदेहाचा होता. तो फोटो पाहिल्याबरोबर तिच्या घरचे जोरजोरात रडू लागले. त्यांनी सांगितलं की हीच आमची मुलगी कांचन आहे. पोलिसांना आता ही माहिती मिळाली होती की तो मृतदेह कांचनचा आहे, जी दोन हजार पंधरापासून गायब झालेली होती. आता पोलिसांनी अजून कसून शोध करायला सुरुवात केली. जेव्हा पोलिसांनी कांचनच्या घरच्यांना प्रकाश छापेकरबद्दल विचारलं तेव्हा कांचनच्या एका काकांनी सांगितलं की कांचनचं प्रकाश छापेकर नावाच्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते, जो नागपूरमध्ये राहणारा होता. आता या माहितीमुळे पोलिसांना हे कळले होते की प्रकाश छापेकर आणि कांचन या दोघांचा संबंध होते. पण पोलिसांनी मात्र प्रकाश छापेकरला लगेचच अटक केली नाही, तर त्यांनी अजून दुसरी पद्धत वापरायचे ठरवले. पोलिसांनी कांचनच्या घरातील लोकांकडनं रक्ताचे सॅम्पल्स घेतले, ज्यामुळे डी एन ए टेस्ट केली जाऊ शकते. तेव्हा फॉरेन्सिक लॅबकडून आलेल्या रिपोर्टनुसार तो मृतदेह कांचनचाच असल्याचे समजले. आता प्रकाश छापेकर आणि कांचनचा संबंध होता हे देखील पोलिसांच्या पक्के समोर आलेले होते. पोलिसांनी आता प्रकाश छापेकरबद्दल माहिती जमा करायला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांना माहिती मिळाली की कांचन दोन हजार दहापासून पुण्यातील एका कंपनीमध्ये काम करत होती. त्या कंपनीतील वरिष्ठ पदावरती प्रकाश छापेकर काम करत होता. त्यामुळे या दोघांमध्ये हळूहळू नातं घनिष्ठ होऊन गेलं आणि त्यांचे प्रेमसंबंध जुळले. पण प्रकाशचे लग्न झालेले होते. त्याला तीन मुले देखील होती. प्रकाश हा छत्तीस वर्षांचा होता. प्रकाशचं लग्न झालेलं असतानाही तो कांचनसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. आता पोलिसांनी हळूहळू प्रकाशकडे आपला मोर्चा वळवला. तेव्हा पोलिसांना कळलं की प्रकाश बायकोला कांचन आणि प्रकाशबद्दल कळले होते. तेव्हा त्यानं आपल्या बायकोला सांगितले की माझं असं काहीही नातं नाही. पण प्रत्यक्षात मात्र असं नव्हतं. तो कांचनसोबत आपले संबंध बनवूनच होता. त्यामुळे दोन हजार पंधरापर्यंत स्थिती खूपच गंभीर झाली होती. प्रकाश घरी आता सतत भांडणं होऊ लागली होती. कांचन देखील प्रकाशशिवाय राहू शकत नव्हती. त्यामुळे वैतागून तिने देखील विषप्राशन केले. तिला लगेचच दवाखान्यामध्ये भरती केले गेले. त्यानंतर जेव्हा ती चांगली झाली तेव्हा तिच्या घरच्यांनी तिला पुण्याला परत चल म्हणून सांगितले. पण प्रकाशने मात्र पुन्हा तिला आपल्याकडेच राहण्यासाठी भुलवले. त्यामुळे कांचन पुन्हा घरच्यांच्या विरोधात जाऊन प्रकाशसोबत राहण्यासाठी आली. तेव्हा कांचनच्या घरच्यांनी तिचे लग्न दुसऱ्या मुलासोबत ठरवले.
पण प्रकाशच्या प्रेमात वेडी असल्यामुळे कांचनने ते लग्न मोडले. आता मात्र प्रकाशची पत्नी देखील खूप चिडलेली होती. तिने प्रकाशसमोर दोन पर्याय ठेवले, एकतर तू माझ्यासोबत राहा किंवा कांचनसोबत राहा. पण कांचन देखील आता प्रकाशला सोडायला तयार नव्हती. प्रकाशला आपल्या बायकोला सोडायचे नव्हते, त्यामुळे त्याने कांचनचा काटा काढायचा असं ठरवलं. एकदा त्यानं कांचनला सोबत घेऊन आपण फिरायला जात आहोत असे सांगितले. त्यानंतर मध्येच गाडी खराब झाली आहे असा बहाणा केला आणि त्यानंतर त्याने आपल्या पहिल्या पत्नीचा भाऊ लोहार याला गाडीमध्ये सोबत बसवलं आणि गाडी एका सुमसाम जागी घेऊन गेले, जिथे कुणीही आजूबाजूला येणारे जाणारे नव्हते. त्यानंतर प्रकाश आणि लोहारने मिळून कांचनला मारले. हे सारं काही अगोदरपासूनच सुनियोजित होतं. एकोणीस डिसेंबर दोन हजार पंधराला त्यांनी कांचनची हत्या केली. त्यानंतर कांचनचा मृतदेह त्या वाघोली गावाच्या विहिरीमध्ये सापडला. पोलिसांनी कसून केलेल्या तपासामुळे आता ही केस उलगडली होती. त्यानंतर हे माहीत पडलं की ही एक ठरवून केलेली हत्या होती, जी प्रकाश, त्याची पत्नी प्रतिभा आणि तिचा भाऊ लोहार यांनी मिळून केलेली होती. जेव्हा गाडी सुमसाम जागेवरती थांबली तेव्हा लोहारने कांचनला पकडले आणि प्रकाशने तिच्या मानेवरती चाकूने वार केले. तिला प्रतिकार करण्याचा वेळच मिळाला नाही, कारण तिला घट्ट पकडून ठेवलेले होते. बनवलेल्या योजनेनुसार प्रकाश आणि लोहारने कांचनचा मृतदेह गोणीमध्ये भरण्याचा प्रयत्न केला, पण गोणीचा आकार लहान असल्यामुळे मृतदेह त्याच्यामध्ये पूर्णपणे बसू शकला नाही. त्यानंतर त्यांनी दोरीच्या सहाय्याने मृतदेहाचे पाय बांधले आणि त्या गोणीचं तोंड बांधून त्या मृतदेहाला वाघोलीच्या त्या विहिरीमध्ये टाकून दिले. वीस डिसेंबर दोन हजार पंधराला त्याच विहिरीमध्ये जेथे मृतदेह फेकला गेला होता तेथून कांचनचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. अशी हत्या करणारे हत्यारे मात्र आपल्या सामान्य जीवनामध्ये पुन्हा परत गेले होते, पण पोलिसांनी केलेल्या सखोल तपासामुळे हे हत्याकांड समोर आलं आणि आरोपी कोण आहेत ते समजलं. पुरावे ठेवल्यानंतर प्रकाशने आपला गुन्हा कबूल केला. त्यानेही सांगितले की ही त्याची पत्नी प्रतिभा आणि तिचा भाऊ लोहार या दोघांनी केलेली आहे. जेव्हा त्यानं ती कार विकण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या कारमध्ये रक्ताचे काही डाग होते. जेव्हा विकत घेणाऱ्या मेकॅनिकने त्याबद्दल विचारलं तेव्हा त्यानं सांगितलं की हे माझ्या पत्नीच्या रक्ताचे डाग आहेत, कारण जेव्हा मी फिरायला गेलो होतो तेव्हा आमच्यावरती हल्ला झाला होता, ज्यामध्ये माझी पत्नी खूप जखमी झाली होती. खरं तर ही एक खोटी गोष्ट होती. शेवटी पोलिसांना हे माहीत पडलं की कारमध्ये असलेले रक्ताचे डाग हे कांचनचेच होते.
पोलिसांनी केलेल्या खोल तपासामुळे हे प्रकरण समोर आलं होतं. त्या गाडीच्या मेकॅनिकने साक्ष देऊन हे प्रकरण आणखी मजबूत बनवलं. टोटल तेहतीस जणांच्या साक्षीवरती डी एन ए रिपोर्टमधनं सर्व काही साध्य झालं होतं. चौदा ऑगस्ट दोन हजार वीसला प्रकाश छापेकर, त्याची पत्नी आणि तिचा भाऊ यांना दोषी ठरवलं गेलं आणि त्यांच्यावरती कारवाई केली गेली. या तपासाचं यश यशाचं सार श्रेय I P S अधिकारी राजतिलक रोशन यांना जातं, ज्यांनी ह्या गुंतागुंतीच्या केसला सोडवलं होतं. या घटनेने उस्मानाबादच्या पोलिसांचं देखील कौतुक झालं. धन्यवाद.